गवात एक कधी संपत आहे काय अजून? वैताग आलाय नुसता गवात नेऊन.
बाई लेस लांब आहे राव तुमचं रान.
आता काय करावं आता, हाय लांब. हो का
आणि एवढ्या चिचा कम गळून दिल्या मग तुम्ही?
आता गळण्याचीच आता पडायचं टाइम म्हणलं की पडणार ना चिचा.
पण लय माल आलाय यंदा.
हा मग
हे काय खाली गळून पडले सगळं.
म्हणून तर तुम्हाला बोलवले.
बरं बोला बरं मग.
काय बा तुम्ही बाकीचीच कसे आहे काय नाही ते आणि सांग
चीज भारी आहे मग, पण तुमचं पण सांगा ना काय, म्हणजे तुमच्या मनातलं कळलं आम्हाला पुढं बोलायला.
काय तुम्ही सांगा पुढचं मी सांगते मग.
10,000 देईन बा हिचे तुम्हाला.
10,000 एवढे कमी असते तुम्ही कुठं
हा मग आता तुम्ही सांगा किती द्यायचे.
20 पर्यंत जा, 15-20 पर्यंत तरी.
हे ह्याला असते तर 20-25 हजार.
काय आख गज भरलं की झाड आख.
गजभरला मास वरच शेंड्यात चढून काढा, मोल्ड बिल्ड पडलं खाली
हम्म
काय तोडायची काय ती
म्हणजे.
नाही
मग?
ते कोण आहे का जावेत होय.
जावं माझं.
कुठल्या तुम्ही मामा?
आम्ही अंतापूरचे.
अगो बाय, अंतापूरचे मग हीच का काय तुम्ही ती चिचा घेणार आहे?
हा चिचा घेणार हे काय, हे ह्या मालकीन म्हणले आमची चिच
त्यांना ऐकावं म्हणलं चिचा.
आ
हम्म
विकायची, तेव्हा मग आलोय.
मला चिचा ऐकावं नाही का, लय जारगत भरलंय.
अयो होय सगळ्या पण लय गळाल्यात राव खाली चिचा.
हा हा ना
गोळा करायलाच मला 2 दिवस लागत आहे राव.
अव काय
हा होय.
पण मी काय म्हणते, आमच्या सासऱ्यांना मला अजून एक मोठी जावई दीर आहे, त्यांना विचारलं का तुम्ही? कारण ही सगळी समायिक आहे आमच्या अजून.
काय मग
अहो हे म्हणल्या माझं एकटीच आहे.
समायिक आहे सगळे झाड अजून.
काय समय काय कोण म्हणलं असं?
कोण म्हणलं तू सांगते काय मला?
हा तू सांगते का म्हणजे?
हा तुला कुणाला विचारून, तुला कुणाला विचारून तो गिरायक आणलं ती सांग मला पहिलं.
तुला कोणी माझ्या चोंबडेपणा करायला सांगितलं का नाही ती? हा कर ना काम. हा कोणाला विचारून तुला विचारायचंय का?
आ कर ना काम म्हणजे भटकुरी का काय काम करायला आणि तू गिरायक आणा होय ग?
हा भटकुरे का?
काय तू अंडा तीन करी ती.
हो तुझ्या एक आखरीच आहे बघ.
ओ बाई काय
ए काय माणसा, तुम्हाला तर माहितीच ना, तुम्ही मोठे दिसता जरा वयानी.
अहो
सामायिक झाड असलेले एक जण त्याचा ही करीन का निलाव?
नाही नाही, मला मला घरूनच पत्र आलत की दोघीचं सामायिक मध्ये आणि तिथं जाऊ नका तुम्ही.
पत्र नाही.
अहो काय ते आल्या घेऊन मला म्हणले आमची चिच आहे एकटीची,
अहो मामा त्यांच्याकडून आधी लागता ते पागल आमच्या घरात, ह्याला कळणार नाही वळणार उगाचच.
तुम्हाला एवढी तरी अक्कल पाहिजे की मोठं ढाट कोण आहे घरात, त्याची गाठ घ्यावा. हा
हा मोठं दाट
हे
सगळ्यांचा खप झाला आणि चिकटी उरली वय.
आमची अकल काढायला आणली काय तुम्ही इथं मला? हा अरे 12 गावचं पाणी पिणार मी व्यापारी, तुम्ही मला इथं माझी अकल काढायला आणली होय तुम्ही.
काय बाया तशी तर माल. अहो मामा आम्ही कुठं काय म्हणलं, हीच बोलायला लागली, हिलाच बोला काय बोलायचं ते, मी तर तुम्हाला काय बोलले का?
तिला मी मा
कुणाला बाहेरच्या माणसाला मला बोलायला होती होय?
मग काय तर मग कशाला त्यांना काय बोलायली सोय का?
लाज वाटते का जरा मोठी वणी राहा.
हा मोठी वारी मोठी आहे म्हणतो आणली ना हे करायला झाडाला.
हा वय थांब की तुझ्यापेक्षा मोठी बोलून घेते.
मग
बघू द्या मोबाईल इकडं मामा, एक फोन करूस तर द्या.
अगं बाया हाय का आता?
इकडं कुठं पोटात हाणता काय आता काय?
आता आलाय पुढं तितकं द्या इकडं आव.
आम्हाला तुम्हाला लोक माहिती का माझ्या मोबाईलचं?
नाही नाही काढा, मला काय माहिती लोक असत म्हणून.
हे असं करायचं. हां थांबा 2 मिनटं, लोकल टायमाला निघत नाही. हां पटकन लावा.
हम्म हा कोमल ताईच आहेत का? तिकडे या रानात ही सोनी बाबा घेऊन आली.
काय
आहो उसत नाही, ती चिचाला गिराय घेऊन आली. इकडे या पटकर. हा या
काय करणार तिथं येऊन? हिला फोन लावून तिला फोन लाव.
बघूत ना काय करते ती.
अगं जा आखे खानदानाला बोलणार, मला नाही फरक पडत, कळलं का?
हा होय फरक पडेल. तू चिकटी आलीस होय, मागून आली म्हण तिकट झाली.
हा हा मागून आणि तिकट झाली तू मागून मी नाही.
हा तशातलीच गत आली, तशीच गत झाली ना तुझी.
होय तर मी करू का गोळा?
हो तशीच गत झाली. हा करा मामा तुम्ही
काय गोळा?
चिसा
गोळ.
हा तुझा गोळाच करी इथं
काय?
तुमचा संबंध नाही मला बोलायचा, मला
तुझा.
हा
त्यांनी आणलंय.
ए त्यांनी आणलंय, दाखव म्हणा तिला 7-12.
आयो ही काय
तीच म्हणलं ह्या वाटणी दाखव म्हणा तिच्या नावचा उतारा मग बघ.
काय?
हा मला म्हणते भटक भवानी, तू कोण काय वय ग जाणीस ना.
अगं हायस तू भटक भवानी. हा
10-12 पोते सहज भरते ना बाबा.
त्यामुळे तारीच घेऊन भटक भवानी कुणाला म्हणतात माहिती का? जी भटकत हिंडती ना तिला.
मग हिंडतेस की भटकत मग आख्या गावात होय ग?
हा तू का मी? हा तू हिंडतीस तू.
हा मी नाही हिंडत.
हा साजरा का भांडणं आलात का?
हा तू हिंडत का मी हिंडते? हा
बरं झालं आलात तुम्ही.
काय झालं शीतल?
बरं ताई आपण आला दोघा तुम्ही तुम्हाला हात सोड का बरं?
हो तिकडे हात सोड. हा का बरं म्हणजे ह्यो बा
काय चाललंय? ही कोण आहे? हे बाबा घेऊन गेली वय.
ऐका ना ताई, हे थांब गं जरा, तुझं काय का मध्ये मध्ये ते मामा आले तर आपण मला चीज झाडून घ्यावी म्हणलं, आहे का नाही? चिचाला गेला की हा
ते झाडून घ्यायची
खराटा फिरवा आणलेत तिच्यावर.
काय बाया आपण दोघी जणी घेऊ पैसे, हिच्या कुच्याकडून आधी लागत बसता, ही लय आगाव आहे.
कोणाला नाही विचारतात. अगं घरचे अजून एवढे आपल्या जिथं तर सासू आहे, सासरा आहे, दीर आहे तर तीन तीन, अजून ह्या दोन जावा आहेत, ह्यांना न विचारताच वय.
तिला एका लाज तेवढी. हा
अगं लाज बीज काढ नको, कळलं ना?
हा
नीट बोल जरा.
ए राहू दे गा बस.
तुम्ही भांडू नका
काय
सासू
बाया.
राहू दे.
अयो
सासरे सोडले तर ह्या बाबाला घेऊन आली. ह्या बाबाला तरी लाज पाहिजे ना, कसं यावं म्हणून बायाच्या माग.
ऐ टोपी काय
लाज पाहिजे म्हणजे आओ का मी काय आता काय तुम्हाला बोलावं असं का मग?
होय?
काहीच बोलू नकोस नाही कापीन बघतो नरड.
अगं जरा समजून घेत जा, ऐकत जा जरा.
काय ऐकायचंय? हा
घरच्यांचा सल्ला घ्यायचा असतो, घरच्यांना विचारायचा असतो.
घर सल्ला घ्यायचाय.
नवऱ्याला विचारलं का? तसं नसतं करायचं कधी. सगळ्याचा नवऱ्याचा सगळ्याचा सल्ला घ्यायचा असतो.
अहो त्याचा म्हणजे मला कोणीच नाही.
कोणीच नाही.
हा माझी एकटीची चीच आहे म्हणले, मी चिट्टी मालकी नाही.
काय तुझं काय चाललंय काय नक्की? म्हणजे का खानदान मारती का आणि तू एकटीच राहती? काय डोक्याचा भाग आहे का नाही थोडा तरी?
ओ मामा तुम्हाला असं कधी म्हणलं मी? उगाच काय बी सांगायला लागला.
आणि टोपी तो बी आला इथं कोण बाबा तुम्ही कुठालचे कोण? आणि आले लगे तिच्यासोबत रानात.
मला काय माहिती तुमचं असले तीन तिघड काम बिघडे.
एखाद्या चल म्हणलं उसात जाशील का? लगेच आले इकडे लागले काम करायला. चिच विकायला आली म्हणे आमची. कोणी सांगितलं चिच विकायला आली?
अजून अहो अजून चिचा झाड चढायचंय, चढायच्या अगोदर तुम्ही हळूहळू कालवा लावलाय. मी वर चढे, तुम्ही तर खालून दगडाने थांबता ना मला.
काय चिचाच्या झाड नाही, चिचाच्या झाडाखाली खराटा मारून नेल्या मग म्हणा की चिच झाडायची अजून म्हणून.
खाटा मारासारखं झालं नाही. हे काय तुमच्या डोळ्यात काय गोळा करावं मग पारड्याला पारड्याला.
होय आमच्या डोळ्यात घालता का बाई? चिचा घाला आमच्या डोळ्यात, म्हणजे मग तुम्ही होता समाधानी तुमच्या जीवाला.
हा तुमच्या डोळ्यात घालून तुम्हाला बुकणी करू का?
काय बाय आम्ही चीज झाडाचं आणले माणूस तर काय ह्यांचं चाललंय तमाशा काय माहिती उगाचच.
अगं घरच्याचा सल्ला कर, घरच्याला फोन कर तुझ्या आणि विचार.
दोघी जावा जावा. हा घरच्यांना फोन कर,
सासूला विचार आधी.
ओ बाई
सासूला आपल्यापेक्षा मोठी सासू आहे.
नीट बोल जरा, कळलं ना?
होय मी मोठी जाऊ असून तुम्हाला आरोतुरा बोलते का?
हा सासू आहे मग काय करू, सासूला विचारू का मग?
चल घरी, तुला सांगते घरी
हा
ऐका,
गेल्यावर.
जा सांग काय सांगायचं तू बी
ओ
लईच
ती बी.
बाद झालं तुमचं रामायण.
रुबाब झाडायला लागले गेल्या, लईच आती करायला यायला लागले आता.
टक
हा
तिला पालती घातल्याशिवाय काय कळणार एकदा.
काय मला पालती घालणार आहेस काय ग? हा
ए ग बसा
बघा आता ही
तुम्ही मारा तसं.
माग हो
भांडण काय
हा
मी जातो निघून.
करते बाया?
बुक्कीतच नाक फोडील.
तो बाबा तर गेला निघून. झालं का कल्याणच सगळं.
तेच ना.
तुमच्या बाहेर गेले ते बाबा आता.
हा
जाऊ द्या ना
हा
गेला. आणखी अजून तुला सवयच आहे बाबा घेऊन
असं बी
शेत बी हा एवढा कोसावर फार तीन चार
यायची. काय
काय गरज आहे का? पण मी म्हणते न विचारता आणायचा कोणाला बाबा आणला आणि कुठला कोण आणला, काय गरज आहे? घरचे काय, अगं ते घरचे काय
बाबा नाही आला, चीज झाडण्यासाठी माणूस आणलं तर कळलं ना?
कुणाला विचारून आणला?
जास्त
विचार करते?
पण तू चोंबडापणा करीतच जाऊ नकोस, घरातले धुणं भांडीच करीत जा.
बोलू नका. काय चोंबडेपणा केलाय बाई ग?
हा
हा धुणं भांडे करत जा.
रानातली तुला काय गरज नाही करायची.
नाही, घरातलं तर काय येत नाही
मला नाही सवय धुणे भांडे करायची, तुमच्या दोघीला सवय.
हा ना, हायच काय
हा
तीच की घरात, तिला घरातलं तर काय
अजून तसला
काय
येत नाही, पण नुसती नाटकं
घरातलं काम येत नाही म्हणल्यावर
हा तुम्ही करता ना पहाटे उठून सकाळी 4 वाजता उठून आहे ना, लय करता,
नाही करत. स्वयंपाक करतो, झाडून भांडे आम्ही करतो, धुणे भांडे आम्ही करतो. तू काय करती?
नुसतं बोलता, दुसरं काही करत नाही तुम्ही घरामध्ये.
कामाची ना धामाची मोकराम हाक गाजवी
मोकर
हा हा
चित्तावर.
ते बाबा वर चढला काय शिकले बघ, न सांगताच ती बी बघ, नाही तर पलीकडनं चढायचं वर.
नाही ग, ते गेला तो तिकडे बांधाच्या पलीकडे उतरला फार खाली. ते
बघा देव सुद्धा तुमच्या दोघीला शिक्षा द्यायला लागलाय,
हा
आम्हा दोघीला ना.
असं पाहिजे. हा म्हणून तुमच्या दोघींच्या डोक्यावर पडला, आमच्या माझ्या नाही पडला.
अगं बाई तुझ्या डोक्यात फटा पडला. मला तर टच सुद्धा झालं नाही बाई.
हा नाही नाही, काय ग, काय हिला करावं बाया, माझं डोकं चालना.
हा तसं झालं नाही बाया. काय करायचं तुम्हाला?
घरी ती दारी हीच आहे. हा घरी काम नाही करायचं, रानात आली तर आली, बाबा घेऊन आली काय तर चिता झाडायचं.
हा घरी
मी काय म्हणते, एक
काय बाबा घेऊन आली, बाबा घेऊन आली करायला काय माहिती.
अगं
मिनिट एक मिनिट,
मामा ते याची झाडायला मग आपण शिकली बी तसं बोलते, तुम्ही बी तसं बोलायला तर नीट बोलत जा की जरा.
चिता झाडायचं म्हणते मी. हो मी चिता झाडायचं म्हणते, मी चिता झाडायचं म्हण. कसं बोलायचं अजून?
चीज झाडायला आणि चीज झाडायला मग काय झाडाची अशी ठेवायची होती चीज? हा तुम्हाला तर नाही
पावसात
घरच्यांना इसराव माणसाने, घरच्यांना इसरावा.
कळलं. वरच्या नाही विचारावा,
मोठे दाटे माणसं आहेत घरात अजून, सासू सासरे आहेत, नवरा आहे.
मोठी झाली मी काय लहान नाही.
वयाने मोठी नाही झाली, मानाने मोठी असली मग काय वयाने नाही मोठी झाली ती काय मानाने वयाने मोठी झाली मग काय मानाने नाही झाली तू मोठी?
हा हा हा
मान आमचा बी मोठा आहे दोघीचा, आम्ही नाही एवढं रुबाब करत तुझ्यासारखे.
हा हा रुबाब नाही करत माहिती घरामध्ये सगळ्या दोघीचा तोरा चालतोय सगळा.
हा काय रुबाब करतो आम्ही? काय रुबाब करतो सांग बरं?
एक शब्दानं बोलू देतात मला घरात बिन बाहेर बी.
होय आम्ही रुबाब करतो का? आणि तू तू तोरा दाखवती का आम्हाला असा नागासारखा फडाफड कसला?
हो तुम्ही दोघी जणी. मी काय तोरा बिरा दाखवला नागा बिगा सारखा, तुम्हाला सवय तशी दोघीला,
बघितलं का?
मला का ए मला मध्ये उडू नको किरोळ्यावणी तोंडाचे.
मला नाही. हो तुला बी आहे काय म्हणजे नको वळू का? अगं तुझं तोंड बघ पहिलं, तुझ्यापेक्षा तर लय बरं तोंड आहे माझं.
असू दे, तुला काय चाटायचंय का बाय तोंड? होय ग, तेच ना वर
का तुला चाटायचं का मग? होय ग? हा
अगं कुठल्या कुठं जाताय
तोंड करू करू बोलती मला.
वर तोंड करू करू
तुम्ही, कुठल्या
हा
मग तिला कळत नाही का नीट बोला म्हणून?
कुठं जाता, जरा ग बसा,
मोठी आहे
लाज ना लज्जान
ग बसा जरा, गप
तुझ्यापेक्षा मी.
हरी गोविंदा.
जाय, जाऊ दे मरू दे.
तिला आवरा तुम्ही ताई.
कुठं तिच्या तोंडाला लागत बसती, घरच्याच तिचं हिचं बी तिचं आहे, ही घरच्या सोबत बी तीच करते, तू बी लागली का तिच्या नादाला?
मला नका सांग, तुम्हाला 56 वेळा सांगितलं मी बोला म्हणून सासूबाई संग वाहिलं. तिला लईच कारभार हाकायची सवय ना.
मी सांभाळते ना सासूला, मी सांभाळते ना.
तू सांगायची
अगं सारं घरी इकून येईन ही,
हा तू सांभाळते.
एक चंपाती नाका चावा ना त्या सासूला.
हा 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 राहू दे, लय नको बोलू, कळलं का?
काय लय नको बोलू म्हण.
हायस ना बारकी बारकीच राहा.
हिच्या जर हातात दिलं नाही सगळं इकूनच येईन आणि मेकअपवरच घालवीन ती, दुसरं तर काही करायची नाही.
आणि मोठी म्हणून असा कारभार करीती.
करल मी काही पण, तुमची सांगण्याची गरज नाही मला दोघींची, कळलं
हा हा तीच
हा ना,
ना?
की इकीन
हो माहिती आहे
माहिती आम्हाला किती शहाणे.
जाईन शहरात राहायला निघून आपल्याला.
मला. हाय शहाणी, येडी नाही तुमच्यासारखी.
होय आम्ही
होय
हो
येडेत वय
लय शहाणी माहिती का?
तुम्हाला तुम्हाला कोण म्हणून बघन का तुम्ही
घाल एखाद या डोक्यात काय
अगं नको ग, आम्ही कामाने कळकटलोय, आम्ही
शहाणे आहेत म्हणून?
हाय
कामाने.
हा
शाय म्हणून
तीच की हिला कोण म्हणून काय म्हणते ना, शिकली तेवढी हुकली नसतीच, काय उपयोग
नीट बोलता येई ना. तू
हा
करायचा,
आलंय कुठून
हा तू तर
उपयोग तरी आहे का हिचा? काय शिकून निसताच आपण अडाणी बरं ना आपल्यासारखं, काय उपयोग?
काय माहिती, शिकले का असं जात होत उसा उसानी
नीट बोला बरं का तुम्ही दोघी नीट बोला, नीट
तसंच वाटतंय मला तर.
जात असून कोमलताय.
सांगायला लागले मी, कळलं ना?
आता कशी आलती बाबा घेऊन उसात?
ना तसा
हं?
बाबा घेऊन चल, बाबा घेऊन चल, कळलं ना?
जास्त
कोमल
बाबा घेऊन आले, कळलं?
दोघीला दोन
नीट बोलायचं जरा,
कोमल काय मला मारती ती.
कशी मारते बघते की मी असताना.
नीट बोलायचं जरा इज्जतीमध्ये, कळलं ना?
होय, मांजरेने बोच
हा
आम्हाला नाही दिसत.
करायच्या कामाची तेवढी.
हा हाय ना.
हा दिसते मांजरीसारखी, म्हणून मांजरी एवढीच बोच करते नुसती.
म्हणून तुम्ही दोघी जळता माझ्यावर.
बघ की तिच्या जळायसारखं काय आहे
तुझ्या जळत आम्ही तू मग तुझ्या जळत आम्ही जळाय आहेत काय तुझ्यात जळतत
हा
बघ की.
म्हण.
तोंड बघा तुमचं पहिलं.
ए चल बाय, कुठं नादी लागती तर घरी काम पडलंय.
तुझं बघ. हा तुझं तर लय गोड आणि दोन चार बाटल्या थापून तोंडाव.
अगं तुला काय करायचंय पण? नाही ते चौकशा
तुला जर काय करायचं आमच्या
लांब उभा राहा, लांब उभा
काय लांब उभा राहा.
तोंडात चल बरं. हा?
हा
येते आता तू थापतीस तेवढं तोंडा म्हणलं तर बोलायचं लागणारच ना.
दिसते बी तेवढी छान ना तुझ्यासारखं नाही ना?
होय,
अगं छान दिसायचं म्हण.
हा तुम्हाला माहिती का पावडर तरी
अगं
छान जर
गोळसायचं होय का?
आम्हाला वेळ तर भेटला पाहिजे
तू दिसली असतीस ना तर तुला
घाणदार वास धुयाच्या
तेवढा,
थापलंच नसतं.
बाजूला उभा राहील तरी सुद्धा.
आपल्याला वेळ तर टाइम तर भेटला पाहिजे तेवढा
बघ बघ वास येतोय आपला.
हा
थापायला आपल्याला काय.
अगं आम्हाला संसार करायची, नवऱ्याचं कवाड नाही लावायचं तुझ्यासारखा.
टाइम भेटला पाहिजे.
तर
हा नुसतं मेकअप
नवऱ्याचं
मेकअप वर कवाड
मध्ये.
नाही कवड का लोकांच्या कवड लावत होता बाई तुम्ही मग?
लावायचं आमचं
कोण आम्ही?
हा नाही तेच म्हणलं,
आम्ही कुणालाच नाहीत लावीत. हा आमच्या आई बापान ते आम्हाला शिकवलंच नाही.
बाजारला.
नवऱ्याचंच कवड लावते, लोकांचं जाऊन नाही लावत, कळलं ना?
बाया माझं डोकं दुखायला लागलंय, चला.
हा चल शितले घरी, आपल्याला लय काम पडलं इथून चल, इथून इकडच्या नको, इकडनं चल तू.
तिकडनं गेलो असतो ना.
काय बाया बाय आहे तर खुरट वास यांचा. अरे खरंच लाजा बिजा कशा वाटत नाहीत काय माहिती. मन लोकांच्या दरवाजा, नवऱ्याचा दरवाजा लावायचा, नवऱ्याचा काय लोकांचा लावायचा ते बाई मी असल्या असल्या बाया आहेत काय माहिती बाया जाव आहेत मन माझ्या.